तू रमा, आदर्श माऊल्यांप्रती ठरलीस तू रमा. उदंड प्रेम आईचे देऊन समाजा, कीर्ती रूपाने ह्या जगी उरलीस तू रमा.
कीर्ती रूपाने या जगी उरलीस तू.
जीवनात धन्य झालो मी रमा तुझ्यामुळे, पुनवीत काटे आलो मी रमा तुझ्यामुळे. पण अर्ध्यात गेली सोडून, झालो मी परका. विरहात मी आज न्हालो मी रमा तुझ्यामुळे.
विरहात मी आज न्हालो मी रमा तुझ्यामुळे.
अगं रमा, अगं मनाला मोडून हे नाते तोडून, मनाला मोडून हे नाते तोडून गेली का सोडून तू रमा, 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 तू रमा. अगं रमा, तू मला सोडून गेली ग. जरी आपण दूर राहत होतो, लांब राहत होतो, पण सदैव रमून तुझी सावली माझ्या पाठोपाठ राहायची. पण आज ती सावली सुद्धा तू घेऊन गेली ग रामू. तुझं साहेब परका झाला, पोरका झाला, एकटा राहिला ग रामू. आणि म्हणून अगं मनाला मोडूनी हे नाते तोडूनी, मनाला मोडूनी हे नाते तोडूनी गेली का सोडूनी. तू रमा, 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 तू रमा.
मनाला मोडूनी.
आणि काय म्हणतात साहेब बघा, केला कसा काळाने घात, केला कसा काळाने घात,
केला कसा काळाने घात,
अन अर्ध्यातच सुटली साथ,
अन अर्ध्यातच सुटली साथ, अन अर्ध्यातच सुटला साथ.
अगं भासुकली ना कमी कशाची, भासुकली ना कमी कशाची, मजला आयुष्यात स्वतः धडपडली ग, कधी ना रडली ग, दिलासन जडली ग. तू रमा, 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 तू रमा.
आणि मग काय म्हणतात बघा की रमाई सोबत घालवलेले ते क्षण जेव्हा डोळ्यासमोर फिरत होते बाबासाहेबांचे, की रमाई सोबत घालवलेले ते क्षण जेव्हा डोळ्यासमोर फिरत होते, आठवणीचे ते सारे क्षण काळीज भीमाचे चिरत होते. कारण उभं आयुष्य बाबासाहेबांनी रमाईच्या सावलीत घालवलं. ते जरी दूर दूर असले तरी रमाई परछाईसारखी बाबासाहेबांसोबत राहायची. आणि म्हणून कवी म्हणतात की रमाई सोबत घालवलेले ते क्षण जेव्हा डोळ्यासमोर फिरत होते, आठवणीचे ते सारे क्षण काळीज भीमाचे चिरत होते. माता रमाचे नैसर्गिकपणे एकदा निधन झाले. माता रमाईचे नैसर्गिकपणे एकदा निधन झाले, पण माता रमाईच्या आठवणी बाबासाहेब रोज रोज मरत होते. बाबासाहेब रोज रोज मरत होते. तू रमा, तू रमा, तू रमा, तू रमा, आधार नाही तू गेल्या पाठी.
आधार नाही तू गेल्या पाठी, आधार नाही तू गेल्या पाठी.
अगं तू होती तेव्हा मी तुला वेळ देऊ शकलो नाही, दागदागिने देऊ शकलो नाही, अंगावर सुंदर नवीन साडी देऊ शकलो नाही. मी सदैव माझ्या कामात असायचो रामू, आणि आज तुला काही द्यावंसं वाटतं पण तू नाही ग रामू, तू नाही. आणि तू गेल्यानंतर घराच्या चारही कोपरा मी शोधतोय तुला. तू नको पण तुझी सावली तर हवी मला. रामू तू दिसत नाही ग मला. आणि आज बघ ना तुझे साहेब जिथे तिथे शोधतात ते तुला, जिथे तिथे शोधतात ते तुला. म्हणून आधार नाही तू गेल्या पाठी, आधार नाही तू गेल्या पाठी, क्षणातच तुटल्या रेशीम गाठी.
सनातन तुटल्या रेशीम गाठी, सनातन तुटल्या रेशीम गाठी.
मला वाटते जणू हरवलं मला वाटते जणू हरवली आंधळ्याची काठी, दुःख साहिले सुखाना पाहिले, हे तन मन वाहिले. तू रमा, तू रमा, तू रमा, तू रमा. आणि सांभाळण्या मुलांना झिजली रमाई माझी, सांभाळण्या मुलांना झिजली रमाई माझी, आणि कष्टाच्या घामाने भिजली रमाई माझी. की सांभाळण्या मुलांना झिजली रमाई माझी आणि कष्टाच्या घामाने भिजली रमाई माझी. या नऊ कोटी लेकरांना घालण्यास घास, या नऊ कोटी लेकरांना घालण्यास घास, स्वतः उपाशी पोटी निजली रमाई माझी, स्वतः उपाशी पोटी निजली रमाई माझी. तू रमा, तू रमा, तू रमा, तू रमा. आणि या गीताची शेवटची माळ मी तुमच्या सर्वांसमोर सादर करते आणि इथंच सर्वांचा निरोप घेते, कारण आदरणीय पवन भाऊ भगत यांच्या कृपेनं, यांच्या आशीर्वादाने माझे मोठे बंधू त्यांनी मला इथं जी संधी दिली आईची शेवटची सेवा करण्याची, मी खरंच धन्य आहे. आणि मी एक छोटासा प्रयत्न केला आणि मी सर्व पाहुण्यांचं इथे मनापासून आभार व्यक्त करते. माझी छोटी मोठी कला तुम्ही एवढ्या आनंदाने प्रेमाने रात्रभर ऐकून घेतली आणि मी शेवटचं ही माळ या गीताची तुमच्या सर्वांसमोर आणि आईच्या चरणी समर्पित करते. देऊ कसा मी धीर या मनाला, देऊ कसा मी
धीर या मनाला, देऊ कसा मी धीर या मनाला.
अर्थ न उरला या जीवनाला,
अर्थ उरला या जीवनाला, अर्थ उरला या जीवनाला.
हृदय फाटते येता आठवण, हृदय फाटते येता आठवण, तुझी क्षणा क्षणाला, शिलाची शिलवान गुणाची गुणवान, शिलाची शिलवान गुणाची गुणवान, तुझा जीव प्राण, तू माझा जीव प्राण, तू रमा, तू रमा, तू रमा, तू रमा. मनाला मोडूनी हे नाते तोडूनी, मनाला मोडूनी हे नाते तोडूनी, गेली का सोडूनी. तू रमा, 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 तू रमा. तू रमा, तू रमा, तू रमा. सर्वांनी आपण चप्पल जोडे काढून ठेवा, सरंतही घेऊया.
आवाज थोडा किंचित कमी करा.